स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
पूर्णेंदूचं दर्शन होताच सागरानं आपलं अंतःकरण खुलं केलं होतं आणि आकाशाच्या आयन्यात सागराच्या अंतःकरणातील असंख्य मौक्तिकांचं प्रतिबिंब पडलं होतं. या साऱ्या कविकल्पना करत मी जागच्या जागीच बसलो होतो. पण अंतःकरणात पेटलेलं यज्ञकुंड असल्या कविकल्पनांच्या चंद्रकिरणांनी थोडंच शमणार होतं, थोडंच विझणार होतं. पारतंत्र्यातील राष्ट्राला ही अशी स्वैर बेहोशी थोडीच चालणार होती. मी माझ्या विचारतंद्रीत असतानाच एकदम संगीत थांबलं आणि बेहोशीत बुडालेली नृत्य प्रांगणावरील जोडपी विलग झाली. पुन्हा ती जोडपी आपापल्या टेबलांपाशी जाऊन बसली. त्यांचं प्रणयी कूजन सुरू झालं. मार्गारेटनं मला लांबूनच हेरलं असावं. मदनलालच्या कुशीतून सुटल्यावर ती थेट माझ्याजवळ आली आणि आपले निळे नेत्र माझ्यावर रोखून लाडीकपणानं म्हणाली, नाचूया आपण? ती माझे हात धरणार एवढ्यात मी झटकन मागे हात घेऊन नकारार्थी मान हलवली. ती अधिकच माझ्याजवळ आली आणि अधिक लढीवाळपणानं म्हणाली, रागावलात? होय. आमच्या पद्धतीप्रमाणे मी मदनलाल बरोबर नाचले, आता तुमच्याबरोबरही नाचते. रागवू नका प्लीज. तू माझ्याबरोबर नाचली नाहीस म्हणून मी थोडाच रागवलोय, मात्र तू त्याच्याबरोबर नाचलीस याचा मला फार राग आलाय. कुणी नाचायला नकार दिला म्हणजे तो आमचा अपमान असतो. मग मी तुझा अपमान केलाय असं खुशाल समज. मला राग येईल. आला म्हणून माझं थोडंच बिघडणार आहे. आणि माझं बिघडलं तर तुम्हाला चालणार आहे? न चालायला काय झालं? आमच्या सन्मार्गी तरुणांवर मोहजाल टाकून त्यांना बिघडवणं हा तर तुमचा उद्योगच असतो. तुमचं बिघडलं तर आम्हाला थोडंच वाईट वाटणार आहे. रागाचा आविर्भाव आणून मार्गारेट म्हणाली, आमच्यावर असा खोटा आरोप करणं चांगलं नाही. मीही तेवढ्याच जोरानं म्हणालो, आरोप तर मी उघडच केलाय, पण तो खोटा मात्र खासच नाही. ठीक आहे, मी पुन्हा नाचणार आहे मदनलाल बरोबर. तो राजी असताना मला कुणाची भीती आली आहे? भावनेच्या भरात ती एवढं बोलून गेली खरी, पण मग तिला काय वाटलं कोणास ठाऊक. नृत्य प्रांगणाकडे जायला निघालेली मार्गारेट थोडी थबकली आणि म्हणाली, सावरकर, तुम्हाला दुखवणं मला जमणार नाही. नाही नाचणार मी मदनलाल बरोबर. आणि मग स्वतःशीच बोलल्याप्रमाणे ती बोलली, यापुढे मी कुणाबरोबर कधीच नाचणार नाही.
मार्गारेट मंद मंद पावलं टाकत कुठं निघून गेली ते मला कळले नाही. एकदम नृत्य प्रांगण झळाळून उठलं. दिवाणखान्यातील दिवे मालवले गेले. सर्वत्र अंधार पसरला. त्याचवेळी नृत्यमंच अधिकच झळाळून उठला. जणू घनघोर अंधकारात बिजलीचं नर्तन सुरू झालं. मग संगीतमय ध्वनीनं सारं वातावरण भारून गेलं. संगीतानं ओथंबलेले शब्द ऐकू येऊ लागले. In God alone hath love its true abode. Ay, beloved, let us love, for they who love, they only are his sons, born from above. दैवी प्रेमाचे गोडवे गाऊ लागले. नृत्य प्रांगणाला प्रेमाची धुंदी चढली. प्रेमाशिवाय दुसरी कसलीच बात ऐकू येईनाशी झाली. प्रेमाच्या गुलाबी पुष्पाला वासनेचा गंध सुटला. त्या पुष्परंगात तो वासना गंध एकरूप होऊन गेला. नृत्य मंचकावरील सारं जग प्रेमानंदात डुलू लागलं. इतक्यात कधीही न पाहिलेलं असं दृश्य मला दिसू लागलं. त्या समोरच्या प्रकाश झोतात एक सुरेखसं छोटंसं सफरचंदाचं झाड दिसू लागलं. त्या झाडाला स्वयंप्रकाशित सफरचंद लटकलेली होती. त्या झाडाशेजारी निसर्गावस्थेत जगातील पहिली कोमलांगी उभी होती. तिचं नाव ईव्ह. तिचे टाचेपर्यंत पोचणारे सुवर्ण कुंतल बघावेसे वाटत होते. तिचं सारंच सौंदर्य रेखीव होतं. सेटन या नावाचा सर्पराज तिच्या त्या गोंडस क्षीरकमलाकडे हळूहळू सरकत चालला होता. मिल्टनचं काव्य मी मनापासून वाचलेलं होतं. मानवाच्या ज्ञानप्राप्तीची ती विलापिका मला पुरती माहीत होती. समोर दिसणारी ती ईव्ह जितकी सुरेख तितकीच निष्पाप दिसत होती. त्या सर्पराजाशी ती मजेनं खेळत होती. सर्पराज डोलत होता आणि ईव्ह ते दृश्य मोठ्या उत्सुकतेनं बघत होती. सर्पराज डोलता डोलताच ईव्हच्या कानाशी लागून काहीतरी कुजबुजतो आणि अधूनमधून त्या लकाकणाऱ्या सफरचंदाकडे झेप घेतो. एवढ्यात एक नग्न पुरुष पुढे येतो. त्याचं नाव ॲडॅम. त्यालासुद्धा ईव्ह सेटन यांच्या प्रणय प्रसंगाचं कौतुक वाटतं. तो अनिमिष नेत्रांनी तिकडे बघत बसतो. इतक्यात ईव्ह सफरचंद तोडते आणि सेटनच्या आग्रहास्तव त्याचा एक छोटासा तुकडा तोंडात टाकते. तोच तिला ज्ञानप्राप्ती होते. नको म्हणून सांगितलेली परमेश्वराची ज्ञानप्राप्ती तिला झाली म्हणजे सर्पराजाचं कार्य संपलं. ईव्ह भोवती घातलेला विळखा सोडून तो निघून जातो. ईव्ह सलज्ज ॲडॅमकडे बघते आणि त्यालाही सफरचंद खायला घालते. ॲडॅमलाही ज्ञानप्राप्ती होते. ईव्ह आणि ॲडॅम यांचं मिलन होतं. परस्परांना ते आलिंगन देतात. संगीताचे सूर घुमतात. Beloved, let us love. प्रेमाबरोबरच मानवाची शोकांतिका सुरू होते. पुन्हा दिवे झळाळतात, पण मानवी जीवनात कायमचा अंधार निर्माण करूनच. नृत्यागारातून मी बाहेर पडत असतानाच मार्गारेट पुन्हा जवळ आली आणि म्हणाली, माझ्यावर रागवू नका हं. मी तुम्हाला मोह पाडण्याचा प्रयत्न केला असेल तर क्षमा करा. आणि तिला मध्येच अडवून मी म्हणालो, हे क्रांतिकार्य करत असताना मला मोह पाडायला तुला पुढचा जन्म घ्यावा लागेल मार्गारेट. उगाच भलतसलतं बोलू नकोस. मदनलाल खुळा आहे, त्याला ताळ्यावर कसं आणायचं हाच माझ्यासमोर प्रश्न आहे. एक जिवंत जातिवंत तरुण वाया जाईल अशी भीती वाटते. एवढ्यात मदनलाल माझ्याजवळ आला. काही न बोलता आम्ही बाहेर पडलो. बाहेर थंडी चांगलीच जाणवत होती. नृत्यागारातील अनेक जोडपी आमच्या अंगावरूनच जात होती. जाताना त्यांचं कुजन माझ्या कानावर पडत होतं. तरुणांनी ओव्हरकोट लपेटलेले होते आणि आपल्या कुशीची ऊब देऊन ते आपल्या प्रेयसींना घेऊन चालले होते. हे सर्व लोक भाग्यवान होते. त्यांचा देश स्वतंत्र होता, संपन्न होता. अशा सुवर्ण काळात वावरताना त्यांना प्रेमाची धुंदी चढावी यात वावगं काहीच नव्हतं. पराक्रम गाजवल्यानंतर प्रेमाच्या राज्यात धुंद होण्याचा त्यांना एक प्रकारचा अधिकारच होता. समरांगणात त्यांचे हात तलवारीवर पडले होते म्हणून आता ते प्रेयसीच्या अंगाखांद्यावर पडत होते. समरांगणात तलवारीला कुरवाळल्यानंतर नृत्यागारात प्रेयसीला कुरवाळायला कोणता प्रत्यवाय होता? समरांगणात तलवार गाजवणाऱ्या बाजीरावांनाच मस्तानीचं मस्त सौंदर्य लुटण्याचा अधिकार प्राप्त होत असतो. मदनलालच्या मुखावाटे एकही शब्द बाहेर पडत नव्हता. मीच त्याला म्हणालो, मदनलाल, तुला अलीकडे झालंय तरी काय? खरोखरच तो असा का वागत होता हे मला कळेनासं झालं होतं. एकदा जपानी लोकांच्या शौर्यकथा कुणीतरी वर्णन करून सांगत होता. त्या शौर्यकथा ऐकल्यावर मदनलाल म्हणाला, माझंही हिंदू राष्ट्र शूर आहे. आमच्या मायभूमीच्या शौर्यकथा गाऊन गाऊन आमच्या भल्या भल्या महाकवींची प्रतिभा थकलेली आहे. उगाच दुसऱ्या देशाचा बडेजाव हवाय कशाला? यावर शब्दाला शब्द वाढून वाद चांगला चांगला. शेवटी वाद मिटवण्याची तऱ्हाही वेगळीच निघाली. मदनलालनं टेबलावर हात ठेवला. त्याच्या हातातून टाचणी आरपार निघून गेली. रक्ताची चिळकांडी उडली, पण त्यानं हो का चू केलं नाही. त्या मित्राकडे बघून हसत हसत तो फक्त एवढंच म्हणाला, अरे क्रांतिकारक माणसं रक्ताला थोडीच भीत असतात. रक्त सांडूनच त्यांना पुढं जावं लागतं. त्यानं कुणाचंही कधी उणं अधिक ऐकून घेतलं नव्हतं. वीर स्मृती मुद्रेचा अवमान करणाऱ्या मित्राच्या मागे तो सुरा घेऊन धावत गेला होता. भारत भवनाकडे बघून ब्लॅक हाऊस म्हणणाऱ्या इंग्रज तरुणाशी त्यानं झोंबाझोंबी केली होती. मायभूमीचा अपमान सहन करणं ही गोष्ट त्याच्या रक्तातच नव्हती. पण हे सारं विसरून ही स्वारी जेव्हा आंग्ल युवतींच्या नादी लागते तेव्हा मला त्याचा मनस्वी संताप येई. गाण्या बजावण्यात आणि नाचरंगात तो दंग झाला म्हणजे मला कधीकधी वाटे की हा दोन मुखवट्यांचा तरुण अखेरीस जाणार आहे तरी कुठे? गौरकाय युवतींनी त्याला किंवा कोणत्याही सन्मार्गी हिंदी तरुणाला नादी लावावं हा त्यांचा धर्म होता. पण त्यांच्या नादानं हिंदी तरुणानं उन्मार्गी बनावं हा काही त्यांचा धर्म निश्चितच नव्हता.
मदनलालला मी म्हणालो, मदनलाल, तुझ्या मनात आहे तरी काय हे मला एकदा कळू दे. कृती करण्याच्या गप्पा मारतोस, हौतात्म्याचे गोडवे गातोस आणि प्रत्यक्षात मात्र नाचरंगात दंग होऊन जातोस. या तुझ्या वागण्याला काय बरं म्हणावं? यावरही तो काही वेळ गप्प बसला. त्याला बरंच बोलायचं होतं हे त्याच्या चर्येवरून स्पष्ट दिसत होतं. मग काहीशा मंद आवाजात पण उद्विग्नतेनं तो बोलू लागला. म्हणाला, सावरकरजी, तुम्हाला खरं सांगू, मी निराशेनं पुरता ग्रासून गेलोय. लोकमान्य टिळकांना शिक्षा झाली. आपण कॅक्स्टन हॉलमध्ये निषेधाची सभा घेतली, आठवतो तो प्रसंग? आपण गोखल्यांना त्या सभेचं अध्यक्षपद स्वीकारण्याची विनंती केली, ते सभेलाही हजर राहिले नाहीत. ही मुलं उलाढाली आहेत असा त्यांनी उलट आपल्यालाच आहेर दिला. अरे, आपणही त्यांचं उट्ट आधीच काढलं होतं की. त्यांचे मवाळ मार्ग आपल्याला पसंत नाहीत हे त्यांना दाखवून देण्यासाठी आपण त्यांच्या जवळही कधी फिरकलो नाही, कधी त्यांचा सल्लाही विचारला नाही. ते हिंदुस्थानातून लंडनला आले तेव्हा स्टेशनवर त्यांच्या स्वागतासाठी किती लोक हजर होते? तीन तरी हिंदी माणसं हजर होती का? यावरून त्यांनी काय समजायचं ते समजावं. त्यासाठी तुला निराश व्हायचं रे काय कारण? आपलं प्रतिपादन करताना तो पुढे म्हणाला, कुणालाच मायदेशाचं सोयरसुतक राहिलेलं दिसत नाही. म्हणूनच आपण ते सोयरसुतक पाळलं पाहिजे मदनलाल. ते पाळायला मी सिद्धच आहे. पण कधी कधी मन उदास होतं. मध्यंतरी नेपाळचा प्रधान लंडनला आला होता ना, त्याच्या निवासस्थानावर आपला हिंदू ध्वज फडकताना दिसला तेव्हा आपला ऊर अभिमानानं किती भरून आला होता. त्यावेळी तुमच्याच सांगण्यावरून आपण नेपाळच्या नरेशांना एक पत्र पाठवलं होतं. त्या पत्रात आपण म्हटलं होतं, हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य संग्रामात आपण प्रकट पुढाकार घ्याल तर भारतीय साम्राज्याचा दैदिप्यमान मुकुट नेपालाधिपतींच्या मस्तकावर विराजू लागेल. आपण हिंदुस्थानचे व्हिक्टर इमॅन्युएल व्हाल, साहस तेवढं करा. केलं त्यांनी साहस? यावर त्यांनी काय जबाब दिला आठवतो? ईश्वराच्या मर्जीवर त्यांनी सारं सोपवलं. त्या पत्रावर मी स्वाक्षरी कशी केली होती माहिती आहे तुम्हाला? बघता बघता माझ्या बोटाचं रक्त मी काढलं होतं आणि जीवाची लेखणीकडून रक्ताच्या शाईत ती बुडवली होती. पण रक्ताच्या रंगानंही माणसं बधत नसतात. रक्ताशिवाय दुसरं काय मोलाचं माणूस देऊ शकतो सांगा सावरकरजी? पण या रक्तदानानंही मायभूमीचं स्वातंत्र्य पदरात पडेल असं मला आताशी वाटेन असं झालंय.
तुझं वाटणं बरोबर आहे असं का वाटतं तुला मदनलाल? मग काय करू ते तरी सांगा. देशासाठी मी जीव द्यायला तयार आहे, यापेक्षा दुसरं काय करू? हौतात्म्य दाखवणं एवढंच माझ्या हाती आहे. हौतात्म्य दाखवण्याची आली आहे वेळ? सांगा, सांगा. मी शांतपणानं म्हणालो, अरे हौतात्म्याला वेळ कसली आली आहे? हुतात्मा मनानं सिद्ध असेल तर त्या क्षणी हौतात्म्याची वेळ आलेली असते. आपल्या देशावर इंग्रजांचं युनियन जॅक फडकायला लागलं, आपल्या देशाचं स्वातंत्र्य जेव्हा त्याच्या पायदळी गेलं त्याच वेळी हौतात्म्याचा जन्म झाला. आणि ज्या क्षणी ते स्वातंत्र्य पुन्हा आपल्या पदरात पडेल त्या क्षणी त्या हौतात्म्याचा अंत होईल आणि त्या हौतात्म्यांचे ठाई ठाई पुतळे उभारले जातील. मदनलाल एकदम म्हणला, मग मी तुम्हाला बजावून ठेवतो की एक ना एक दिवस माझाही पुतळा तुम्हाला उभा राहावा लागेल. आम्ही कामाबाईंकडे गेलो तेव्हा उत्तर रात्र उलटून गेली होती. आम्हा दोघांना पाहून कामाबाईंना आश्चर्य वाटलं. आता मदनलालच्या मनावरचं औदासिन्य उतरलं होतं. आम्ही कामाबाईंना चपात्यांचा प्रसाद दिला आणि म्हणालो, याच त्या क्रांतिदूतिका, यांचं कार्य आता सुरू झालंय. मदनलाल हसून म्हणला, तुमच्या हातानं आम्हाला प्रसाद द्या, म्हणजे हे क्रांतिकार्य कधी खंडणार नाही. कामाबाईंनी खरोखरच चपात्यांचा प्रसाद आमच्या हाती ठेवला. म्हणाल्या, मुझफ्फरपूरच्या बॉम्बचा आवाज आता लंडनपर्यंत येऊन पोचलाय ना? बॉम्बगोळे उडाले तरी सरकार मुळीच सवलत देणार नाही. कट केले तरी ब्रिटिश लोक आपलं राज्य सोडून कधीच जाणार नाहीत, असं लंडन टाइम्सनं गुरमीत सांगितलंय. वाचलं का? मी काही बोलणार एवढ्यात मदनलाल म्हणला, आम्ही कोणता मार्ग धरावा हे सांगणारे तुम्ही कोण? असं आपण त्यांना बजावलं पाहिजे. चोर ते चोर आणि वर शिरजोर. चोरांनी आम्हाला कसले धडे द्यावेत? यावर कामाबाई मनसोक्त हसल्या. त्यांची गौरकाय मुद्रा अधिक तेजस्वी दिसू लागली. त्यांच्या नेत्रात तेज चमकलं. त्या म्हणाल्या, बोलल्याप्रमाणे केलं तर आपले सारेच प्रश्न सुटणार आहेत. मदनलाल निर्धारानं म्हणाला, आता आम्ही प्रथम कृती करणार आहोत आणि लोक मागून बोलणार आहेत. एवढं बोलून त्यानं थरारून आपली मान हलवली तेव्हा मधोमध भांग पडलेले त्याचे केस त्याच्या भालप्रदेशावर उतरले. जणू समरांगणावर युद्धासाठी सैन्य उतरलं होतं आणि आता रोमहर्षक संग्राम झडणार होता. बऱ्याच वेळानं आम्ही बाहेर पडलो ते केवढ्या भारावलेल्या मनस्थितीत. मदनलालच्या मुद्रेवर उत्साह ओसांडून आलेला दिसत होता. त्याचं मन कसल्या तरी ठाम निश्चयानं भरलेलं दिसत होतं. तो मुळीच बोलत नव्हता. कृतीची वेळ आली होती. हौतात्म्याचा क्षण समीप येऊन ठेपला होता. या गोष्टीची मला तरी कुठे होती जाणीव? पण ती जाणीव यावी अशाच गोष्टी पुढे भराभर घडत गेल्या.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.